श्री स्वामी समर्थ. दहा जुलैला गुरुपौर्णिमा आलेली आहे आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी जरी आपल्याला काही करणे शक्य झाले नाही तरीसुद्धा उंबराच्या झाडाला मात्र आवर्जून एक वस्तू अर्पण करायची आहे, ज्यामुळे आपल्या कितीही कठीण इच्छा असतील तर त्या ताबडतोब पूर्ण होतील. तसेच आपल्या घराची, आपल्या मुलांची आणि आपल्या पतीची प्रगती होईल. ज्या काही आपल्या मनोकामना आहेत तर त्या दत्तकृपेने निश्चितपणे पूर्ण होतील. कोणती वस्तू आपल्याला या दिवशी उंबराच्या झाडाला अर्पण करायची आहे, कशा प्रकारे अर्पण करायची आहे याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. ही वस्तू आपण उंबराच्या झाडालाच का अर्पण करायची, सुरुवातीला आपण उंबराच्या झाडाचे थोडक्यात महत्त्व पाहणार आहोत आणि यानंतर ही वस्तू कशी अर्पण करावी तर हे सुद्धा पाहणार आहोत. उंबराच्या झाडामध्ये म्हणजेच औदुंबर वृक्षामध्ये साक्षात दत्तगुरूंचा वास असतो. दत्तगुरू हे ब्रह्मा, विष्णू व महेश या त्रिमूर्तीचे एक स्वरूप आहेत. एकवीस गुणांनी परिपूर्ण असलेल्या औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू दत्तमाऊलींनी साधना केली होती. उंबराच्या झाडाला प्रभू विष्णूंनी आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाची जो पूजा करेल, भक्ती करेल त्याच्या मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. तसेच या झाडाला नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीचे पाप नष्ट होते, त्याचप्रमाणे इच्छित फळ प्राप्त होत असते. औदुंबर वृक्षाखाली स्वतः दत्तात्रय श्री गुरूंनी देखील नृसिंह मंत्राची उपासना केली होती. आपल्या जीवनामध्ये खूप समस्या असतात, आर्थिक समस्या असतात, पैशासंबंधीच्या अडचणी असतात, कर्ज जे आहे तर ते वाढत असते, घरातील दारिद्र्य जे आहे तर ते काही केल्या संपत नाही किंवा घराची, मुलांची, पतीची प्रगती होत नसेल, आपल्या मुलांना शिक्षणामध्ये हवी तशी मार्क्स मिळत नसतील किंवा नोकरीमध्ये यश मिळत नसेल, नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नसेल, घरामध्ये सतत कलह, वादविवाद, मतभेद, तर या ज्या गोष्टी आहेत तर त्या होत आहेत किंवा घरामध्ये सततचं आजारपण आहे, तर अशा कोणत्याही समस्येसाठी आपल्याला उंबराच्या झाडाला ही वस्तू जी आहे तर ती अर्पण करायची आहे. आपली कितीही कठीण इच्छा असेल तरीसुद्धा आपण हा उपाय करू शकतो. हा उपाय स्त्री पुरुष कोणीही करू शकतात. आपल्याला हा उपाय करण्या अगोदर काय करायचं आहे तर आपल्याला या दिवशी सकाळी लवकर उठून आपलं स्नान वगैरे आटोपायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे आणि हा उपाय आपण जेव्हा करणार आहोत दिवसभरामध्ये आपण कधीही हा उपाय करू शकतो. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये हा उपाय करायचा नाही. तर उंबराच्या झाडाला आपण जेव्हा ही वस्तू अर्पण करायला जाणार आहोत तर त्या अगोदर आपल्याला हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत, स्वच्छ वस्त्र परिधान करून आपल्याला उंबराच्या झाडाजवळ जायचं आहे.
एका तांब्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये चिमूटभर हळद आणि चमचाभर कच्चे दूध टाकायचे आहे. तसेच एक तुपाचा दिवासुद्धा घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे पिवळी मिठाई असेल तर ती घ्यायची आहे, अक्षता घ्यायच्या आहेत, पिवळी फुले घ्यायची आहेत, अगरबत्ती घ्यायची आहे. तर असं पूजेचं साहित्य घेऊन आपल्याला या उंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. त्यानंतर आपल्याला तेथे गेल्यानंतर सर्वप्रथम थोडेसे तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवायच्या आहेत आणि त्यावरती तुपाचा दिवा ठेवायचा आहे. जर तुपाचा दिवा आपल्याला शक्य नसेल तर आपण तेलाचा दिवा जो आहे तर तो आपल्याला त्या ठिकाणी प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपण जे पाणी आणलेलं आहे ज्यामध्ये आपण कच्चे दूध आणि हळद टाकलेली आहे तर हे पाणी आपल्याला त्या उंबराच्या झाडाला म्हणजे औदुंबराला अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक वस्तू आवर्जून अर्पण करायची आहे आणि ती म्हणजे पिवळे तांदूळ. पांढरे जे तांदूळ आहेत तर ते आपल्याला हळदीच्या साहाय्याने पिवळे करून घ्यायचे आहेत. हे तांदूळ अखंड घ्यायचे आहेत, किडलेले किंवा तुटलेले असे तांदूळ आपल्याला घ्यायचे नाहीत. नवीन आणि अखंड असे तांदूळ आपल्याला यासाठी वापरायचे आहेत. तर पिवळे तांदूळ जे आहेत तर ते आपल्याला अर्पण करायचे आहेत. आपण अगदी पाच, एकवीस, एकावन्न किंवा मुठभर तांदूळ, चिमूटभर तांदूळ सुद्धा अर्पण करू शकतो. यानंतर पिवळी मिठाई आपल्याला अर्पण करायची आहे, पिवळी फुले अर्पण करायची आहेत. यासोबत आपण पिवळी फळे जी आहेत तर ती सुद्धा अर्पण करू शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला या उंबराच्या झाडाची पूजा जी आहे तर ती करून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला अगरबत्तीने ओवाळायचं आहे, अगरबत्ती धूप लावायचा आहे आणि यानंतर अकरा प्रदक्षिणा आपल्याला या उंबराच्या झाडाला घालायच्या आहेत. आणि या प्रदक्षिणा घालताना दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा किंवा ओम दत्तात्रेयाय नमः तर हा मंत्र म्हणत आपल्याला या अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि या प्रदक्षिणा घालताना आपल्याला पूर्ण श्रद्धेने या प्रदक्षिणा पूर्ण करायच्या आहेत. त्यानंतर आपली जी मनोकामना आहे, आपली जी इच्छा आहे, आर्थिक समस्या असेल, मानसिक असेल, शारीरिक असेल, तर अशी कोणतीही आपल्याला जी समस्या आहे तर ती आपल्याला दत्तगुरूंना सांगायची आहे आणि ती समस्या नष्ट व्हावी म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. यानंतर आपल्याला घरी परत येताना झाडाच्या खोडाजवळची जी माती आहे तर ती आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. घरी आल्यानंतर एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये ही माती ठेवायची. त्या मातीला आपल्याला हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करायचं आहे. धूप दीप अगरबत्तीने ओवाळायचं आहे. तर या मातीची आपल्याला पूजा करायची आहे आणि दिवसभर ही माती आपल्याला देवघरामध्येच ठेवायची आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी ही माती आपल्या ज्या फुलझाडांच्या कुंड्या असतील किंवा आपल्या घराजवळ जी झाडे आहेत तर या झाडाखाली, झाडाच्या मुळाशी आपल्याला ही माती जी आहे तर ती ठेवायची आहे. तर अशा प्रकारे उंबराच्या झाडाची आपण या दिवशी पूजा केल्याने आणि उंबराच्या झाडाला काही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्याला दत्तगुरूंचा भरभरून आशीर्वाद मिळतो आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्या जीवनातील जी काही संकटे आहेत, जी काही विघ्ने आहेत किंवा जे काही दोष आहेत, ज्या काही आपल्याला समस्या आहेत तर या समस्या दत्तकृपेने नष्ट होतात. अतिशय साधा, सोपा परंतु प्रभावी असा हा उपाय आहे. आपल्या कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण हा उपाय करू शकतो. त्याचप्रमाणे घराच्या जवळच जर हे उंबराचं झाड असेल तर दिवा जो आहे तर तो आपण कोणत्याही धातूचा वापरला तरी चालेल आणि तो दिवा आपण परत घरी आणून स्वच्छ करून पुन्हा त्याचा वापर करू शकतो. उंबराचे झाड हे जर घरापासून खूप दूर असेल तर अशा वेळेला आपण कणकेचा दिवा तयार करू शकतो आणि उंबराच्या झाडाखाली कणकेचा दिवा प्रज्वलित करू शकतो, जो आपण तेथेच ठेवून परत येऊ शकतो.